yawal शहरातील श्री महर्षी व्यास मंदिराला दोन कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी विविध विकास कामासाठी प्राप्त झालेला आहे. तेव्हा या विकास कामांचे भूमिपूजन भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपा पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. हा भूमिपूजन सोहळा गुरुवार दिनांक चौदा march रोजी दुपारी दोन वाजता संपन्न झाला. yawal शहरात श्री महर्षी व्यास मंदिर आहे. या श्री महर्षी व्यास मंदिराच्या विविध विकास कामांसाठी भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांनी महाराष्ट्र राज्याचे पर्यटन विकास मंत्री माननीय गिरीश महाजन यांच्या माध्यमातून दोन कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी मिळवून आणला होता. हा निधी प्राप्त झाला असून प्राप्त या निधीतून आता प्रत्यक्षात मंदिरात विकास कामांचे भूमिपूजन करून कामाला सुरुवात केली जात आहे. सदर कामाचे भूमिपूजन हे भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले व हे भूमिपूजन भाजपा तालुका अध्यक्ष उमेश फेगडे व भाजपा शहर अध्यक्ष डॉक्टर निलेश गडे यांच्या हस्ते पार पडले. या प्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावळेसह Pramod Nemale, Nitin Mahajan, Umesh Phegde, Nilesh Gade, Gopalsingh Patil, Kishor Kulkarni, P S Sonawane sir, Shahajirao Yewale, Rakesh Karande, Munnabhau Patil, Shashi Deshmukh, Sunil Bhoite, Golu Chaudhari आदींच्या उपस्थितीत पार पडले. संपूर्ण धार्मिक विधी महाराज अतुल बाविसे व मोरेश्वर बयानी यांनी पार पाडला.
गुलालं नीलं शान्तिं प्रयच्छ मे.
गुलालं सेन्दूरं तोयवतः प्रयच्छ मे. सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. दोन वेळा पाणी सोडून धूपमग्रापयामि, दीपं दर्शयामि, नैवेद्यं निवेदयामि.
दीपं दर्शयामि, नैवेद्यं निवेदयामि.
प्राणपान समान ब्रह्मैमा नैवेद्यं मध्ये उत्तराभूषणं हस्तप्रक्षालनं प्रक्षालनं समर्पयामि.
हस्तरक्षारक्षालं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि.
हिरण्यगर्भे दक्षिणां समर्पयामि. एतमद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबलार्तेन त्वां विधनामि रक्षे मां चर्मा अश्वत्थामा विदर्व्यासो हनुममुषविभीषणः परशुरामस्य सप्तैते चिरजीविनः.
दानेन्द्रो महाबला तेन मन्त्रेण बध्नामि रक्ष मां चरमाचर. व्यासो हनुमंशः परशुरामस्य पाणी घेताय?
ओम शो न पृथिवीनो भवान् दक्षराणि वेशने यक्षानः सर्वतव्रता भूमिकुर्वन् देवताभ्यो नमः.
भवांच राज्ये पति देवताभ्यो नमः. ध्यानम् आवाहनं चिन्तयामि.
ध्यानं पाणी घालत पादयोः पाद्यं समर्पयामि. भूमिकुर्वन् देवताभ्यो नमः. गंध लावा.
हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि.
गन्धं समर्पयामि.
अर्घ्यान्ते गन्धं समर्पयामि.
अक्षतां समर्पयामि.
देवताभ्यो नमो नमः.
अक्षता पाहिजे.
उमे कुर्माङ्गं देवताभ्यो नमः.
फुलं पूजार्थे पुष्पं समर्पयामि.
सर्वोपचारार्थे गन्धक्षैर्पुष्पैः सम्पूज्य
माल्यादि सुगन्धेने मालत्यादि वै प्रभो मया कृतानि पूजार्थे पुष्पाणि प्रतिगृह्यतां.
मया पूजार्थे पुष्पाणि प्रतिगृह्यताम्.
सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. हरिद्रं कुङ्कुमं चैव गुलालं जलं विधानीलं सेन्दुरं तोयवतः शान्तिं प्रयच्छ मे.
चैव गुलालं कज्जलानि च अनिलं सेन्दुरं तोयातशान्तिं प्रयच्छ मे. सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. पूजार्थे पुष्पं समर्पयामि. दोन वेळा पाणी सोडून धूपमग्रापयामि, दीपं दर्शयामि.
धूपम् आघ्रापयामि, दीपं दर्शयामि.
धूपदीपान्ते नैवेद्यं निवेदयामि. पाणी मिळवून नैवेद्यं निवेदयामि। शर्कराखण्डकादयानि आहारं भक्ष्यभोजनं च नैवेद्यं प्रदूर्यतां। प्राणपानोदसमाना ब्रह्मणे वा नैवेद्यं समर्पयामि। पाणी सोडा दोनदा। मध्ये पाणी उत्तरापोषणमद्रक्षालनमूर्क्षालनं समर्पयामि। हिरण्यगर्भेति दक्षिणां समर्पयामि। मन्त्रपुष्पाञ्जलिं यो नः प्रतिविनो भवान् दक्षिणानिवेशने यच्चानः सर्वतवृतः। मन्त्रपुष्पाञ्जलिं प्रार्थनां पूर्वक नमस्करोमि। बलिदानं।
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.